शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण आलेलो आहोत झरगड, तालुका राळेगाव, जिल्हा यवतमाळ.
नमस्कार साहेब.
नमस्कार. आपला पूर्ण परिचय सांगा.
भीमराव बापरावजी राडे, मुक्काम झरगड, तालुका राळेगाव, जिल्हा यवतमाळ.
गाव? हम्म.
याची साईज, बोंडाची साईज खूप मोठी आहे.
हा.
मोठी असून हिला रोगराई काही येत नाही आणि सगळ्यात मेन म्हणजे वेचायला चांगला आहे आणि सगळ्या बाबतीत ही व्हेरायटी चांगली आहे.
हम्म. हा. हा.
आणि मी पण हीच व्हेरायटी लावतो, मला बारा तेराचा ॲव्हरेज भेटते.
हा.
त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काय पाहिजे ना आपल्याला?
म्हणजे कंटिन्यू तुम्हाला दहा बारा तेरा क्विंटलचा ॲव्हरेज म्हणजे बाराच्या वरच.
ॲव्हरेज भेटते मला, बाराच्या वरच भेटते मला.
आता पहा, कुठेही किळक बोंड दिसत नाही आपल्याला.
नाही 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 रोग तर कधीच येणार नाही साहेब.
येत नाही.
चुरडा नाही, फुरडा नाही, बोंडही नाही. या एक मेन म्हणजे साहेब तुम्हाला सांगतो, या व्हेरायटी बोंडही नाही पाहिली मी अजून.
हा. नाही पाहिली. बघू शकता कुठलाही बोंड असा आहे.
बोंडही अजून नाही पाहिली. आणि बोंडाचा साईज खूप चांगला आहे साहेब, साडेसहा सात ग्रामचं बोंड आहे. नाही
आता आपलं एक शेत वेचून झालं तिकडचं,
तिकडलं एक येचून झालं निघाला साहेब ते तेवीस क्विंटल
किती? तेवीस क्विंटल निघून गेलाय चार चार एकरात साधारण.
निघून गेला चार एकरामध्ये, चार साडेचार एकरात समजून चला सीधा साधा. अजून भरपूर माल आहे पराठीला.
अजून हा न नवीन माल, नवीन रिफ्लॅश बाकी आहे.
बापा बाई हे पूर्ण टोटल याचाच आहे ना साहेब, इकडलं टोटल याचाच आहे ना.
हम्म. आणि मजूर का म्हणून राहिले?
मजूर मजूर आहे तर काय वजनी कापूस खूप आहे ना साहेब या.
हा.
एक नंबर वजनी आहे ना. लहानचं गाठुडं मापलं तर वीस किलो होते भरून, त्यांना माहित आहे ना, आणता आणता फजिती होते ना लोकांची इथं गाठुडं.
हा, म्हणजे लोकांना म्हणजे मजुराला आवडत आहे व्हरायटी.
वा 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 वा, लोकांना आवडते तेव्हाच हे लावते साहेब.
हम्म.
मजुराला आवडते, वेचायला चांगला, साऱ्या गोष्टी चांगल्या.
पहा आपण आतलंही झाड दाखव.
पुन्हा आधी काय पाहिजे नाही या झाडाची आज सत्तर ऐंशीचं बोंड आहे, पुन्हा काय पाहिजे साहेब आपल्याला?
हे पहा. हा.
साठ सत्तर ऐंशी बोंड म्हणजे खूप झालं साहेब.
आणि वेचून पाहिलं तर एकदम सोपं
हा हे पहा ना, हे पहा, हे बघा, हे बघा, बघूया बघा आता काय पाहिजे तुम्हाला पुन्हा याच्यासाठी.
एका वेळेस येते. हम्म.
जर हे एक नंबर जर असेल तर पुन्हा काय पाहिजे तुम्हाला, मला विचार करा तुम्ही आता.
हम्म. म्हणजे लुचकं काही राहत नाही.
नाही नाही नाही, लुचक तर कधी दिसतच नाही साहेब तुम्हाला, लुचक दिसणारच नाही ना.
हम्म. इतरही वाहन आपण आता पाहिले गावात वगैरे लावते.
नाही आपल्या पसंत नाही,
तुमच्या आवडीची फक्त आशा नव्वद अकरा
मा आवडीची आहे आशा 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 बस नव्वद अकरा निजूरचं आशा नव्वद अकरा आपल्या आवडीचं आहे.
राहिले.
त्या माणसाले पंधरा चौदा ते पंधरा क्विंटल कापूस निघून आज हल्ली आहे, गंजी लावून आहे. चला दाखवतो मी.
आशाच वाहन
आशा आशा टोटल आशा आहे.
सतरा निघून गेलाय तुमचं पण.
बा सतरा निघून आहे म्हणते, पाच वेळी पुन्हा येताची आहे.
हा. हम्म.
म्हणजे आज तो पंचवीस वर जाते साहेब. म्हणजे सांगा तुम्ही बारा तेराचा ॲव्हरेज त्याला भेटून राहिला.
दोन एकरात, अडीच एकरात,
दोन अडीच एकर कुठं, दोन एकर, अर्धा एकर तर तुरीच आहे त्याच्या.
दोनच एकर. हा.
आणि क्वालिटी पाहा तर तुम्ही दंग होणार त्या व्हेरायटीची. आता एकर आहे,
आणि तुमचं मॅनेजमेंटही चांगलं आहे, म्हणजे उच्च व्यवस्थापन असला तर ही व्हरायटी चांगली आहे.
मॅनेजमेंट चांगला हम्म चांगली आहे, चांगली. आता पाहा तुम्ही आपल्या शेतात साडेतीनचा आहे, साडेतीन बाय दीड दोन, साडेतीन बाय दीड दोन आहे.
आता सारा आपला कितीचा आहे हा? साडेतीन बाय दीड दोन फूट.
आणि मेन म्हणजे कचरा नाही होऊ देत आहेत,
हम्म. आणि प्रत्येक पा झाडाला बोंडाची संख्या सारखी आहे. शेवटपर्यंत आपण मगाशी प्लॉट पाहिला, शेवटपर्यंत सारखा सारखी व्हरायटी आहे.
सारखी आहे बिलकुल. शेवटपर्यंत पाहून घ्या, शेवटपर्यंत त्या निंबाच्या झाडापर्यंत पाहून घ्या तुम्ही, त्या निंबाच्या झाडापर्यंत. उरपाटी याच्या वेळेस जास्त असेल तिकडे.
हम्म.
पण आता हेच इथं या जमिनीत, मुरमाच्या जमिनीत जर एवढा माल लागून असेल तर त्या काळीच्या जमिनीत किती असेल विचार करा तुम्ही आता.
हा.
चला, तुम्ही समाधानी आहे?
मला तर समाधान आहे बाया व्हेरायटी.
आपल्या मित्र शेतकरी मित्रांना काय सांगणार या व्हिडिओच्या माध्यमातून?
हे हेच सांगणार मी का लावा आशा. अरे यावर्षी पूर्ण टोटल बावीस थैल्या मी आशा लावलं, चार थैल्या त्याला दिल्या, ती माझ्याकडल्या नाही दिल्या, मी माझ्या बावीस तेवीस थैल्या मीच लावल्या, त्याला घेऊन दिल्या मी विकत.
आशा. हम्म. सत्तर ऐंशी बोंड आहे या झाडाला साधारण असं प्रत्येक.
मग तुम्ही यावर्षी तर सांगवीला खूप लावल्या सर, आपल्या सांगून लावल्या.
हम्म, हम्म.
हो, पेट्याच्या पेट्या नेल्या सांगवीवाल्यानं.
धन्यवाद.
धन्यवाद साहेब, चला नमस्कार.